हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खास तुमच्यासाठीच आहे, कारण आज मी नाही तर देव स्वतःच तुमच्याशी बोलत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की नक्की आणि नक्कीच बघा. तुम्हाला जी काही चिंता आहे चिंता आहे तुम्ही जी काही चिंता करत आहात ती वाऱ्यासारखी तुम्ही पळून जाईल. तर देव म्हणतो, बाळा आम्ही तुलाच सांगतोय, तुला वाटतं हे अशक्य आहे, पण देवाला सर्व काहीच शक्य आहे, हे तू विसरून चालणार नाही. पावला पावलावर जरी संकट असलं तरी बाळा, जोपर्यंत तू आमचा हात धरला आहेस ना तोपर्यंत घाबरायचं तुला काही एक कारण नाही. कारण भिवू न भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, खूप गोष्टी मनात ठेवून तू सगळं काही सहन करत आहेस, पण माझ्यावर विश्वास ठेव, सगळंच तुझ्या मनासारखं होणार आहे. तू तुझ्या कामामध्ये प्रयत्न न करता आमच्याजवळ हात जोडत असशील तर हे मात्र चुकीचे आहे, कारण आम्ही त्याचीच मदत करतो जो नेहमी स्वतःची मदत करतो. तुम्ही एकट्यात खूप वेळा रडला आहात, पण आता मी तुम्हाला मोठा आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहे. जो अन्य भावाने आमचे चिंतन करतो त्याच्या अवघ्या संसाराची चिंता आम्ही वाहतो. आयुष्य जिथे कोणताच मतलब नाही, दरबार म्हणजे स्वामी आईचा दरबार, जिथे कोणी श्रेष्ठ कोणी दुष्ट अशी निवड नाही, कारण आईसाठी सगळी लेकरं सारखीच असतात. जो भोगेल तो स्वतःच्या कर्माने भोगेल, म्हणून कर्म चांगले ठेवा. इतकं साधं गणित आपल्या स्वामी आईच आहे. स्वतःच्या कर्मासाठी देवाला धारेवर धरू नका, तेवढी आपली कुवत नाही. आयुष्यात किती जरी संकटे आली तरी घाबरू नका, स्वतःला स्वामींशी जोडा. बाळा, आम्ही तुला आजवर इथवर सुरक्षित आणलं आहे आणि पुढेही नेणारच आहोत. स्वामी सांगतात, जी व्यक्ती माझ्या शक्तीवर विश्वास ठेवते त्यांच्यावर मी कधीही वाईट वेळ येऊ देत नाही. तुम्ही जे पाहत आहात त्यापेक्षा मोठे काहीतरी तुमच्यासाठी येत आहे. सहमत असाल तर प्रचंड स्वामी बळ पाठीशी असे टाईप करा. जो आजचा माझा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल त्याला आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही, हे मात्र ध्यानात ठेवा. जो सेवेकरी चांगले कर्म करत असतो त्यांचे तर पाय खेचले जातात, त्याचीच निंदा केली जाते, परंतु निंदा अपमान सहन करून माझी सेवा करत असतो तोच खरा स्वामी सेवेकरी असतो आणि त्याच्या पाठीशी मी मात्र कायम असतो.
बाळा, जिंदगी आसान नहीं है, उसे आसान करना पडता है. थोडा धीर धरून आणि थोडं सहन करून. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आयुष्यात खूप संकट येऊनही तुम्ही खंबीर असाल तेव्हा समजून जायचं की आम्ही तुम्हाला सांभाळून घेतलंय. विचारांवर लक्ष ठेवा, ते शब्द होतात. शब्दांवर लक्ष ठेवा, ते कृतीत उतरतात. कृतींवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. आणि सबबींवर लक्ष ठेवा, त्या चरित्र घडवतात. आणि चरित्रावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. बाळा, तू चांगले कर्म करत राहा, तुझी जबाबदारी घ्यायला आम्ही तयार आहोत. ज्या व्यक्तींनी तुम्हाला दुखावले आहे त्यासाठी आता त्यांना त्यांच्या चुकांसाठी खेद वाटतो आहे. बाळा, जास्त विचार करत रडत बसू नकोस, सगळं काही छान होणार आहे. तुझ्या आयुष्यात सुख स्वतःच्या पावलांनी चालत येणार आहे. फक्त दिवसातून दोन मिनिटे वेळ काढून माझं नाव घे, नामस्मरण कर, बघ तुझ्याही आयुष्यात चमत्कार हा नक्कीच होणार आहे. तू आमचे भक्त असला तरी स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध तुला भोगावेच लागणार आहे. आम्ही फार फार तर त्या भोगाला मागे पुढे करू शकतो, पण परिस्थितीने वश करून कळत न कळत घडणाऱ्या पापाचे परिवर्तन विपरीत प्रारब्धात होऊ नये यासाठी आमचे नामस्मरण कर. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेव. योग्य वेळ आली की एवढं भेटेल की मागायला तुझ्याकडे काहीच उरणार नाही. तुझे यश तुझ्या नशिबात लिहिलेले आहे. स्वतःला कधीही कमी लेखू नकोस. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा. बाळा, तू जेवढं गमावलं आहेस ना त्यापेक्षा जास्त तुला मिळणार आहे. फक्त आमच्यावर विश्वास ठेवून संयम ठेव, सर्व काही ठीक होणार आहे. स्वामी सांगतात, भूतकाळाचं दुःख नसावं, वर्तमान काळाचा अहंकार नसावा, भविष्यकाळाचा मोह नसावा, साधं सोपं जगावं आणि दिलखुश हसावं. राग आल्यावर रुसावं, पण झालं गेलं तिथल्या तिथे सोडावं. स्वामी म्हणतात, भिवू नको, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा भक्ताचे ईश्वराकडे जाण्याचे मार्ग बंद होतात ना, तेव्हा ईश्वर भक्ताकडे येतो. त्यामुळे तू कितीही दुःखात असशील तरी घाबरू नकोस, मी सर्व काही ठीकच करणार आहे. स्वामी सांगतात, कुणा वाचून कुणाचं काहीच अडत नाही, कोणतंच आणि कसलंच नाही, कारण सांभाळणारे आम्ही असतो.
बाळा, एक गोष्ट मात्र तू नेहमी लक्षात ठेव. बऱ्याचदा मित्र कोण आणि शत्रू कोण हे आपल्या लक्षातच येत नसतं. आपल्या भोवती आपले हितशत्रू असतात, त्यांना ओळखता यायला हवं. आपण जर त्यांच्या त्यांच्या वरवरच्या बोलण्यावर विसंबून राहिलो तर ते आपल्याला महागातही पडू शकते. जर माझा भक्त शांत राहून सर्व काही सहन करत आहे तर लक्षात ठेव, त्याच्या शांततेचे आणि विश्वासाचे उत्तर मी स्वतः देतो. जर तुम्ही इतरांना प्रेम दिले तर देव एका क्षणात तुमचे संपूर्ण जीवन बदलू शकतो. तुटलेल्या जीवनात देव काय करू शकतो यात बदल कधीही शंका घेऊ नका. लवकरच तुला या गोष्टीचा अनुभव अनुभव येणार आहे. बाळ, आम्हाला मानतोस ना, मग आमच्यावर विश्वास ठेव. तुझ्यासाठी जे सर्वोत्तम असेल तेच मी तुला देईल. त्यासाठीच तर हा सगळा खेळ रचला आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. भगवंताला प्रत्येक भक्त प्यारा असतो आणि जोपर्यंत भक्त दुःखी आहे तोपर्यंत भगवंत सेवा स्वीकारेल कशी? चिंता करू नकोस, सर्व काही ठीक होईल, मार्गी लागेल. तुम्ही देवावर जितका जास्त विश्वास ठेवता तितका तो तुम्हाला आश्चर्यचकित करतो. स्वामी म्हणत आहेत, क्षमा करण्याची वेळ आली आहे, राग सोडून द्या. तुम्हाला दुखापत सहन करण्याची आता गरज उरली नाही. बाळा, जे तुझ्या भाग्यात लिहिलंय तेच घडणार. आणखीन एक आत्म्यासारखा सुंदर मार्गदर्शक कोणीच नसतो, हे मात्र ध्यानात ठेव. सगळं मिळणार, फक्त धीर हवा. तयार असाल तर होय असं टाईप करा. स्वामी सांगतात, आशा कधीही गमवू नका. जेव्हा तुम्हाला वाटते की ते संपले आहे तेव्हा देव तुम्हाला एक चमत्कार पाठवतो. धीर धरा, कारण काहीच कायम राहत नाही. काळ हा नक्कीच बदलत असतो, वेळ ही नक्कीच बदलत असते. बाळा, तू कशासाठी किती धीर धरला हे मी जाणतो. तुझ्या संयमाचे फळ मिळेल यावर विश्वास ठेव. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, आम्ही होतो, आम्ही आहोत आणि आम्ही असणार. तू फक्त विश्वास ठेव आणि आमच्या वेदनेपेक्षा जे उद्या साध्य होणार आहे त्यावर लक्ष ठेव. जगात कोणतीच गोष्ट विनाकारण घडत नसते. जिथे तुझी सहन सहनशक्ती संपेल तिथे मी असेन. लोक काय म्हणतील याचा विचार करत बसला तर आयुष्य जगायचं विसरून जाल. म्हणून नेहमी स्वामींच्या विचाराने चला, आयुष्य सुंदर होईल.
स्वामी तुला सांगत आहेत, अरे बाळा, प्रत्येक इच्छा लगेच पूर्ण होत नाही, वेळ लागतो. तू टेन्शन कशाला घेतो, मी आहे ना. मला चांगलं माहीत आहे तुला योग्य वेळी काय द्यायचं आहे. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, तुझा विश्वास डगमगू देऊ नकोस. बाळा, अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे मार्गस्थ दगड आहेत, हे मात्र तू ध्यानात ठेव. नेहमी धैर्य ठेव आणि कधीच निराश होऊ नकोस, कारण ज्याने तुला लिहिले आहे तो या ब्रह्मांडाचा सर्वात मोठा लेखक आहे, हे मात्र तू विसरू नकोस. खूप साऱ्या दुःखानंतर आता तुझ्या आयुष्यात नक्कीच सुखाचा क्षण येणार आहे. बाळा, माझं तुझ्यावर खूप खूप आणि खूप प्रेम आहे. तुझे जीवन इतके अद्भुत होईल की तुला नेहमीपेक्षा उंच उडण्यासाठी पंख मिळतील. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपले चॅनलला सबस्क्राईब करा. माझी नजर त्यांच्यावर नेहमी असते, त्यांचे माझ्यावर प्रेम आहे. तुझं इथून पुढचं आयुष्य खूप आनंदाचं असेल हे आज मी तुला सांगत आहे. एकटे जीवन जगणे कठीण आहे, भविष्यात काय आहे हे जाणून घेणे कठीण आहे आणि हे अयशस्वी होण्यासाठी भीतीदायक आहे, हे नेहमी आपण लक्षात ठेवलंच पाहिजे. प्रत्येकाची वेळ येते, फक्त वेळेसोबत संघर्ष करण्याची तयारी ठेवली पाहिजेस. वेळ आणि काळ हा नेहमी बदलतच असतो. स्वामी समर्थ म्हणतात, जीवनात तुझ्या कोणी किती तिरस्कार केला तरीही तू तुझा चांगलापणा चांगुलपणा सोडू नकोस, कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळं करू शकतो, पण आकाशाला काळं करण्याचं सामर्थ्य त्या धुरामध्ये कधीच नसतं. माणूस चुकत असला की त्याला कळत नाही, पण आम्ही आहोत. अगं, आमच्या संपर्कात यायला सुद्धा पुण्याई लागते आणि ती तुमच्यात आहे. चमत्कार चमत्कार म्हणजे काय गं? अगं, स्वतःवर विश्वास असेल तर चमत्कार आपोआप घडतो. आम्ही फक्त आणि फक्त प्रयत्नांना बळ देण्याचे काम करतो. प्रत्येक प्रयत्नांना आमची साथ असेल. बाळा, काही गोष्टी तुझ्या हातात नाही आहेत, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ज्यावेळी गोष्टी तुझ्या हातात नसतात त्या माझ्यावर सोडून दे. एक वेळेस वेळ नक्कीच साथ सोडेल, पण मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. घाबरू नको, मी तुझ्यासोबत आहे. तुझ्या स्वामींवर विश्वास असेल तर स्वामी आई नेहमी माझ्या पाठीशी राहा अशी कमेंट नक्कीच कर. बाळा, आम्हाला काहीही अशक्य नाही. ज्या क्षणाची तू वाट पाहत आहेस तो क्षण लवकरच तुझ्या आयुष्यात येणार आहे.
हा माझा शब्द आहे. तुझे आयुष्य आता लवकरच बदलणार आहे. वेळोवेळी निर्मळ, निस्वार्थ आणि सत्कार्य करणाऱ्या मनुष्याची परीक्षा जरी घेत असलो तरी त्याची साथ आयुष्यभर सोडत नाही आणि दुष्ट दुराचारी माणसाला बहुत कुच देत असलो तरी त्याची साथ देत नाही. तुमचं मन शरण जाणं गरजेचं आहे. केवळ डोकं झुकून ईश्वरी कृपा लाभत नाही. सहमत असाल तर लाईक करा. जर तुझे कर्म स्वच्छ असतील तर तुझं भाग्यही सुंदरच असेल. केवळ सिद्धीच्या पाठी लागून सिद्धी प्राप्त होत नाही. बाळा, प्रत्येक गोष्ट जर मनाप्रमाणे घडली असती तर आयुष्यात दुःखच नसतं. अरे, जर आयुष्यात दुःख नसतं तर सुख कसं कळलं असतं? अरे, किती दिवसाचं आयुष्य असतं, आजचं अस्तित्व उद्या नसतं. म्हणूनच आनंदाने आणि दिलखुलास जग. मी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे. तुझं भविष्य संपूर्णपणे माझ्या मुठीत आहे. तुझ्या संशयाचा सागर तरळून जाण्यासाठी आम्ही श्रद्धेचं गलबत दिलंय. अरे, त्या गलबत्यावर जिंकण्याचं धाडस तर कर. आमच्या महाशक्तीचा दर्शन वादळ वाऱ्यात होईल. असं नाही की मी तुझ्या पाठीशी नाही, मी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे. माझा आशीर्वाद नेहमीच तुझ्यावर आहे. अरे बाळा, तू खूप काही करण्यास सक्षम आहेस. मी तुला दिलेले मन खूप शक्तिशाली आहे. तू तुझ्या आयुष्यात खूप काही करू शकतोस आणि करणार पण आहेस, हा माझा विश्वास आहे. तो माझा विश्वास नक्कीच खरा ठरेल. आमची कृपा शोधावी लागत नाही, ती अनुभवावी लागते. एक वेळच्या जेवणाची भ्रांत असताना दोन वेळेचं अन्न मिळणं ही देखील आमची कृपाच आहे. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची ताकद म्हणजे आमची कृपाच. आता सगळं संपलं असं वाटत असताना एक नवी उभारी घेऊन पुन्हा जगण्याची उमेद म्हणजे आमची कृपाच. देव म्हणतो, मी तुमच्या प्रार्थनेकडे कधीच दुर्लक्ष केले नाही. कधी कधी मी त्यांना अशा प्रकारे उत्तर देतो ज्याची तुम्हाला अपेक्षासुद्धा नसते. तुमचे डोळे उघडे ठेवा, माझ्यावर लक्ष केंद्रित करा आणि तुम्हाला माझे मार्ग अधिक चांगले समजतील. मी तुमच्यावर प्रेम करतो. तुमच्या न बोलले बोललेल्या प्रार्थने प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल. होय, देव तुम्हाला ओळखतो, देव तुमचे ऐकतो, देव तुमच्यावर प्रेम करतो, देव तुमच्यासाठी आहे. तो खूप धन्य आहे.
तू खूप धन्य आहेस. तुमचा देवावर विश्वास असल्याचा असल्यास माऊली टाईप करा आणि ज्यांना ज्यांना याची गरज आहे त्यांनी लगेचच व्हिडिओला शेअर करा. देव म्हणतो, तुम्हाला हवी असलेली नोकरी येत आहे, तुम्हाला हवा असलेला आशीर्वाद येत आहे. माझ्यावर विश्वास ठेवा आणि धीर धरा. संयम ठेवणे हे खूप गरजेचे आहे. धार्मिकतेमुळे ज्यांचा छळ झाला ते धन्य, कारण स्वर्गाचे राज्य आहे त्यांचे. जर तुम्हाला परिपूर्ण व्हायचे असेल तर जा, तुमच्यातला थोडं त्या बिचाऱ्या गरिबांना द्या. असं केल्यास तुमच्यासाठी मी संपत्तीचा जास्त खजिना पाठवेन. देव म्हणतो, तुमच्यासाठी सर्व काही अचानक होईल आणि तुम्ही कृतज्ञ असाल की तुम्ही हार मानली नाही, आशीर्वाद घेत आहात, त्यावर विश्वास ठेवा. मनुष्याचा पुनर्जन्म झाल्याशिवाय तो देवाचे राज्य पाहू शकत नाही, कारण देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने त्याचे सर्व त्याच भक्तांना दिले आहे. जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा कधीच नाश होत नाही, उलट त्याला अनंत काळाचे जीवन मिळते. बाळांनो, जर का तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपलं चॅनल आज काय स्पेशल स्वामी भक्ती सबस्क्राईब करा. या जगात तुम्हाला त्रास होईल, पण हे मनावर घ्या की मी जगात जगावर मात केली आहे. तुमची अंतःकरणे अस्वस्थ होऊ देऊ नका. देवावर विश्वास ठेवा. देवावरचा विश्वास डगमगू देऊ देऊ नका. तुम्ही जिथे आहात तिथे देव तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे देव तुम्हाला घेऊन जाईल. हा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त नक्कीच होईल. देव म्हणतो, तुम्ही कदाचित कठीण काळात असाल, परंतु भूत नेहमी तुमच्याशी सर्वात कठीण लढतो तेव्हा त्याला माहीत असते की माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे. तर हार अजिबात मानू नका, लढत राहा. देव म्हणतो, तुमचे जीवन आत्मविनाशकारी विचारांनी भरलेले असण्याची गरज नाही. चांगले आणि सत्य असलेल्या गोष्टींनी तुमचे मन भरा. आपण कशासाठी पुरेसे चांगले नाही अशा विचारांऐवजी आपले जीवन चांगुलपणाने भरा. तू माझ्यासोबत सर्व गोष्टी करू शकतोस. मी तुझ्यावर प्रेम करतो. बाळा, तू तुझ्या देवावर, त्या परमेश्वरावर पूर्ण मनाने प्रीती केली पाहिजे. ही पहिली आणि सर्वात मोठी आज्ञा आहे. मी सर्व ठीक करणार आहे.
तुमचा परमेश्वराच्या या संदेशावर विश्वास असल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष हा झालाच पाहिजे. जे भक्त संकटात आहेत त्यांना देखील तुम्ही हे शेअर करा. नक्कीच परमेश्वर तुमच्या जीवनात सार्थक करेल. सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. स्वामी नेहमी तुम्हाला सुखात ठेवू देत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. उद्या भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर नवीन विषय घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.